अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ स्वामी परिवार. तर स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. देवाजवळच्या दिव्याचे रहस्य काय आहे, देवाजवळ दिवा का लावावा आणि कधी लावावा याचं वैज्ञानिक आणि शास्त्रीय कारण आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. जर तुम्ही आपल्या चॅनलवर अजून नवीन असाल किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. तर दिवसाला एकूण आठ प्रहर असतात. या दिवसाला चार व रात्रीचे चार प्रहर असतात. या दिवा लावायची वेळ महत्त्वपूर्ण मुख्यतः त्या दोन असतात, सायंकाळ आणि कातर वेळ. पण या दोघांमध्ये फरक असतो तो कसा? दिवसाचा चौथा प्रहर हा सायंकाळ असतो, जो चार ते सात वाजेपर्यंत असतो. त्यानंतर पुढे प्रदोष चालू होतो. सूर्यास्ताची वेळ आणि सूर्य पूर्ण अस्त झाल्यावर सायंकाळ व प्रदोष चालू होण्याची मधली वेळ हीच ती कातर वेळ असते, जी सध्या सहा पंचेचाळीस ते साडेसात आहे. आणि ही आणि हीच वेळ दिवा लावण्यासाठी योग्य सांगितली आहे. सकाळी सूर्योदयापूर्वी आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर अठ्ठेचाळीस मिनिटांच्या दोन घटिकांच्या काळाला संधिकाल असे म्हणतात. संधिकाल हा वाईट शक्तींचा आगमनाचा काळ असतो. दिवे का लावावेत हेच प्रथम लक्षात घ्यावे. दिवे लावणे म्हणजे अग्नीस आवाहन करणे. सूर्य मावळल्यानंतर वातावरणातील प्रकाश व ऊर्जा दोन्ही कमी होते. यामुळे जे जीवजंतू प्र- सूर्यप्रकाशात टिकू शकत नाहीत असे जीव वातावरणात लगेच पसरतात, शरीरात प्रवेश करू शकतात व स्वास्थ्य बिघडू शकतात. वातावरणात सूक्ष्मजीव असतात, त्यांना आळा घालण्यासाठी ऊर्जेची आवश्यकता असते. सूर्य मावळल्यानंतर ती ऊर्जा सर्वत्र दिवे लावून मिळवता येते, म्हणूनच दिवे लावावेत. तसेच प्रकाशाची ही कमतरता भरून निघते व वेळ अत्यंत महत्त्वपूर्ण, कारण बऱ्याचदा वाईट शक्तींचा त्रास हा तिन्ही सांजेच्या वेळी वातावरणाच्या कक्षेत प्रवेश करणाऱ्या वाईट शक्तींना नियंत्रणात घेऊन त्यांच्याकडून वाईट कृत्य करून घेतात. म्हणूनच तिन्ही सांजेच्या वेळीच मोठ्या प्रमाणावर अपघात, हत्या होतात. या काळाला कातर वेळ म्हणजेच त्रासदायक किंवा विनाशाची वेळ असे देखील म्हणतात. तिन्ही सांजेच्या वेळी वातावरणात वाईट शक्तींचे प्राबल्य अधिक असते. त्यामुळे वायुमंडलातील या वाईट शक्ती मुलांचे मन, बुद्धी यावर आक्रमण करण्याची शक्यता अधिक असते. वायुमंडलात कार्यरत असणाऱ्या वाईट शक्ती रात्रीच्या काळात मुलांच्या मनात भय, भीती निर्माण करतात. तिन्ही सांजेच्या वेळी दिवा लावून शुभम करोती व संध्या प्रार्थना म्हटल्यामुळे देहाभोवती व घराभोवती संरक्षक कवच निर्माण होत असते व वाईट शक्तींपासून आपले रक्षण होत असते. तसेच देवाच्या आशीर्वादामुळे देहात कार्यरत असणारी शक्तीची स्पंदने बारा तास सूर्योदयापर्यंत सूक्ष्मातून कार्यरत राहतात व मुलांच्या मनातील भीती दूर होऊन त्यांना देवाशी अनुसंधान साधता येते. तसेच मुलांमध्ये क्षात्रवृत्ती वाढण्यास सहाय्य होते.
असे म्हणतात, दिवा लावल्यावर कुलदेवता, ग्रामदेवता ह्या राखणदारासोबत फेरफटका मारतात व ज्या घरात दिवाबत्ती लावली जाते तेथे वास करतात व घरातील व्यक्तींना व घराला वाईट स्पंदनांपासून संरक्षण करत असतात. तसेच कातरवेळ होताच ईशान्य दिशेकडून लक्ष्मी घुबडावर बसून येत असते व अनेक रूप धारण करून जेथे दिवा लावणी होते त्या घरात प्रवेश करत असते. म्हणून तर घुबड पक्षी हा सुद्धा कातरवेळीच बाहेर पडतो. कातरवेळी घुबड दिसला की समजून जायचे लक्ष्मी आजूबाजूला अदृश्य रूपाने वावरत आहे. तुळस आणि लक्ष्मी दोघे एकमेकांच्या सखी आहेत. कातरवेळी एकमेकींच्या गप्पा मारतात, म्हणून कातरवेळी तुळशीजवळ दिवा लावावा. संध्याकाळी साडेसहा नंतर केव्हाही दिवा लावावा. दिवा लावल्यावर घरातील सुवासिनींनी दिवा लावला की घराचे मुख्यदार उघडून हातात हळद कुंकू घेऊन थांबावे व कुलदेवता ग्रामदेवता लक्ष्मीला घरात येण्यासाठी आमंत्रण द्यावे आणि उंबरट्यावर हळद कुंकू व्हावे. देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावून देव आणि दिवा यांना नमस्कार करावा. हल्ली सगळेच कामात व्यस्त, संध्याकाळनंतर सगळे घरी येतात, मग दिवा करायची वेळ चुकते. अशा वेळी आल्यावर हातपाय धुवून दिवा नक्कीच लावावा. का जसं आई वडील मुलांची वाट पाहत असतात की मुलं कधी घरी येतील, तीच वाट आपली कुलदेवता देखील बघत असते. कारण घरातून बाहेर पडल्यावर परत घरी येईपर्यंत आपली जबाबदारी ही ती योग्य घेत असते. पण आता दिवस बदललेले आहेत. संध्याकाळ झाली की वेध लागतात ते बार, पब, क्लबमध्ये बाहेर जाण्याचे. दिवा लावणं तर दूर राहिलं, बिल येतं म्हणून घरातील लाईटसुद्धा बंद करून जातात लोक. याचे परिणाम ते वेगळं सांगायला नकोच, आपण पाहतच आहोत. तर श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आजच्या माहितीमधून आपल्याला दिवा लावण्याची वेळ आणि दिवा का लावावा या प्रश्नाचं उत्तर नक्कीच मिळाले असेल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. श्री स्वामी समर्थ.